नुसत्या निवडणुका आल्या की अनेक नेते आपला गाजावाजा करत असताना आपण पाहिलं असेल, पण चोंडी आंबा सर्कलमधील युवा नेते सत्यनारायण बोखारे पाटील हे सामाजिक बांधिलकी जोपासत प्रत्येक गावागावात पोहोचत प्रत्येक घरी संकल्प दिनदर्शिका वाटप करत आहेत. या अगोदर त्यांनी वाई येथे क्रिकेटच्या खुल्या सामन्यांचं देखील आयोजन केलं आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा त्यांनी अनेकदा गौरवही केला आहे. अनेकांच्या सुखदुःखात प्रत्येकाच्या अडीअडचणी जाणून घेत अनेकदा त्यांनी कुठलाही गाजावाजा न करता गोरगरिबांना मदतही केली आहे. गोरगरिबांच्या हाकेला धावणारा नेता म्हणून त्यांचे चौंडी आंबा सर्कलमध्ये ओळख आहे. सत्यनारायण बोखारे पाटील यांनी सर्कलमधील गावागावांमध्ये विकासाची कामे देखील त्यांनी केली आहेत. सध्या सर्कलमधल्या प्रत्येक गावात जात त्यांनी संकल्प दिनदर्शिकेचं वाटप सुरू केलं आहे. सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक, राजकीय अशा प्रत्येक क्षेत्रातील जनतेपर्यंत त्यांनी केलेली कामे पोहोचावीत यासाठी दिनदर्शिका वाटप करत त्याच माध्यमातून त्यांनी पुन्हा सर्कलमधील दौरा सुरू केलाय. चौंडी आंबा, वाघी, शिंगी या गावांना त्यांनी नुकत्याच भेटी देत दिनदर्शिका वाटप केलाय. गोरगरिबांच्या हाकेला धावणारा नेता म्हणून सत्यनारायण बोखारे पाटील यांची ओळख असून सर्कलमधल्या प्रत्येक गावागावात त्यांचा दांडगा संपर्क आहे. हा सत्यनारायणाचा दिनदर्शिकेच्या माध्यमातून प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचण्याचा संकल्प चर्चेचा विषय ठरलाय.